नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. कारले म्हटल्यानंतर नकोसं वाटतं, पण जेव्हा तुम्ही हे माझ्या पद्धतीने बनवसाल ना तेव्हा तुमची भाजी फेवरेट होईल. अगदी सोपी पद्धत आणि खूप छान भाजी होते. त्यासाठी मी पाव किलो हे कारले घेऊन आले, छान एकदम कवळे असे कारले भेटलेले मला. त्याला छान असं धुवून घ्यायचं एकदम फ्रेश असं, त्यामधलं सर्व पाणी असं काढून घ्यायचं झडकून. त्यानंतर एक त्याला बाजूला ठेवून द्यायचं. चॉपिंग बोर्डवर घ्यायचं, त्याला मागचं पुढचं देठ काढून टाकून द्यायचं. त्यानंतर तुम्हाला हवं ते शेप देऊ शकता, पण मी याला गोल देणार आहे. तुम्ही बघू शकता हे असं गोल कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर जो मधला भाग असतो ना गरा, ते काढून बाजूला करून घ्यायचं. सर्व कारल्याचं मी असंच काढून घेणार आहे आणि त्याला बाजूला ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व मी कट करून घेतलेले आहेत आणि त्यामधला जो गरा असतो ना तो काढून बाजूला काढून ठेवून द्यायचा. त्यानंतर हे सर्व मी कटिंग करून मधलं काढून घेतलेले आहे. ते पाव किलो कारले तुम्ही बघू शकता एकदम छान असे फ्रेश आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जे कारले कट केलेले आहेत ना ते कारले टाकून द्यायचं. आता छान आता याला भाजून घेणार आहे मी. एक 5-7 मिनिटामध्ये छान भाजतात कारले. गॅस एकदम बारीक ठेवायचं, फुल गॅस ठेवायचं नाही. फुल ठेवल्यानंतर ते करपून जातात, व्यवस्थित भाजले जात नाहीत. छान असे कारले भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. हे सर्व कारले भाजल्यानंतर असं एकत्र करायचं. त्यानंतर त्यावरती एक झाकण म्हणून मी टोपलं झाकत आहे. तुम्ही बघू शकता याला 5 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत कढई पण थंड होते आणि कारले पण छान असं मुरले जातात मध्ये. 5 मिनटं झाल्यानंतर टोपलं काढून साईडला ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान असे भाजलेले आहेत कारले. आता याला बाजूला काढून घेते मी. त्यानंतर आता याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायचं आहे. सर्वात आधी मी 2 तास डाळ भिजू घातलेली होती. त्यानंतर हे साखर आणि गूळ घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, चिंच पण एक 10-15 मिनिट छान भिजू घातली होती. त्यानंतर हे भाजून वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे बारीक कट केलेली, हे लसूण आहे मी वाटून घेतलेलं. हे एवढं साहित्य लागतं याला. आणि छान असं भाजून घेतलेले कारले साईडला ठेवलेले. त्यानंतर त्या कढईमध्ये तेल टाकायचं, तेल छान गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता सर्वात आधी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकायचं, जिरे पण छान फुलतात. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता लसूण टाकायचं आहे आपल्याला. असं लसूण टाकून छान आता याला लसणाला लाल होईपर्यंत थांबायचं. आपण तेलामध्ये फिरवून घ्यायचं. छान लसूण लाल झाल्यानंतर आपल्याला जे भाजलेले कारले आहेत ना ते कारले टाकून द्यायचे आणि तेलामध्येच आता 2-3 मिनिट छान अजून फिरवून घ्यायचे त्या कारल्याला. मस्त आता तेलामध्ये 2-3 मिनिट फिरवून घेते मी, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर जी हरभऱ्याची डाळ 2 तासासाठी भिजू घातली आहे ना, ती डाळ टाकून द्यायची आणि छान याला पण आता परतून घ्यायचं 1-2 मिनटं तेलामध्ये डाळीला आणि कट केलेल्या कारल्याला असं 2 मिनिट छान फिरवून घ्यायचं दोन्हीला पण. एकदम छान होते, खूप टेस्टी लागते डाळ टाकल्यामुळे ही भाजी. छान याला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. सर्वात आधी मी अर्धी चम्मच हळद टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी 1 चम्मच टाकलेला आहे लाल तिखट. त्यानंतर 1 चम्मच मी मीठ टाकत आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये घरी वाटलेला मी काळा मसाला आहे तो टाकून देत आहे, त्यामुळं खूप छान चव लागते भाजीला. त्यानंतर आता याला काय करायचं, छान असं फिरवून घ्यायचं 1-2 मिनटं अजून याला तेलामध्येच, पाणी वगैरे टाकायचं नाही, असंच फिरवून घ्यायचं. त्यानंतर जे भिजू घातलेलं चिंच होतं ना, त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे मी, ते पाणी टाकून द्यायचं आता चौकून असं. एकदम छान आंबट गोड तिखट ही भाजी होणार आहे. त्यानंतर हे साखर आणि गूळ आहे ना, हे टाकून द्यायचं गोड असं छान. आता हे सर्व फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता फिरवून 1-2 मिनिट फिरवून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून 1-2-3 मिनिट थांबू द्यायचं. छान तेलामध्येच त्याला वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामुळं वाफल्यामुळं खूप छान लागते भाजी आणि एकदम लवकर शिजते, त्याला वेळ पण लागत नाही. तुम्ही बघू शकता एकदम मऊ पडलेले आहेत कारले. छान त्याला फिरवून घ्यायचं अजून 1 मिनिट. त्यानंतर मी साईडला गरम पाणी ठेवलं होतं, ते गरम पाणी टाकून द्यायचं. गरमच पाणी टाकायचं भाजीला, भाजी खूप टेस्टी लागते. एक अर्धा गिलास पाणी ठेवलं होतं मी, तेवढं टाकून दिलं. याला पण आता फिरवून घेते आणि 2-3 मिनिट अजून या पाण्यामध्ये हिला शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भाजी शिजली का नाही ते चेक करायचं आपण. हे बघा असं भाजी शिजलेली आहे आपली. त्यानंतर त्याला टाकून 1-2 मिनटं थांबायचं अजून, असंच छान रटरट शिजू द्यायचं याला. खूप छान लागते भाजी ही बनवल्यानंतर. याला झाकण ठेवून मी 1-2 मिनिट थांबतेच आता. छान शिजल्यानंतर मग आपण पुढं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आहे आपल्याला. हे बघा छान पाण्यामध्ये शिजलेली आहे, याला फिरवून घेतलं ना. आता जे भाजून वाटलेले शेंगदाणे आहेत ना, कूट आहे ते टाकून द्यायचं, त्याला पण छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर आहे ना घेतलेली, ती कोथिंबीर पण वर टाकून द्यायची. या सर्वाला आता फिरवून घ्यायचं. तयार आहे आपली ही कारल्याची भाजी. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, खूप सोपी आहे आणि एकदम छान होते. कडू वगैरे अजिबात लागत नाही. तुम्हाला जर आवडली तर हे बघा. चला तर मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनलला लाईक करा. आणि ही भाजी कशी झाली मला नक्की कळवा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.